आदरणीय माईंच्या डोळ्यामध्ये आपण अश्रू पाहतोय. आता माईंनी ज्यांचा उल्लेख केला त्या साने गुरुजींचीच दोन गाणी आपण या ठिकाणी गाणार आहोत.
आता दुसरं मला सांगायचं की ND Patil हे सांगायची आवश्यकता आहे. ND Patil आणि शरद पवार हे भिन्न भिन्न पक्षाचे, ते विचार करा. शेतकरी कामगार पक्षाचे ND Patil, Sharad Pawar काँग्रेसचे, दोघांचे विचार भिन्न, मात्र लोकशाही समता स्वातंत्र्यावर विश्वास ठेवणारे. हे असे BJP सारखे त्यांचे विचार नव्हते. तर धोरणामध्ये फरक होता. काँग्रेस जरा भांडवलशाही वर्गातला होता आणि ह्या ND पाटलांचा पक्ष हा शेतकरी कामगार वर्गासाठी झटणार होता. पण तुम्ही ऐका, पण राजकारणाचे जोडे दोघंही बाहेर ठेवायचे आणि घरामध्ये ते यायचे. कधीही ND पाटलांना उलट आमच्या आईवडिलांना 4 जावई, पण 4 जावईमध्ये सगळ्यात लाडके हा फाटका विचारवंत जो जावई आहे तो सगळ्यात त्यांच्या आमच्या आईवडिलांना आवडता अतिशय. आणि ते त्याचं ND पाटलांचं आणि अजितच्या पाटलांचं इतकं प्रेम, एवढी ओढ त्यांना, याचं कारण दोघंही हरवणारे होते. दोघांचंही वाचन अतिशय होतं, दोघांनाही पुस्तकाचा नाद होता आणि दोघंही संवेदनाशील होते. दोघांच्याही डोळ्याला लगेच पाणी यायचं. आणि त्यामुळे मी कधी बारामतीला गेले की ND पाटलांना आनंद पवार म्हणजे माझ्या आम्ही तात्याच्या म्हणायचो ओढून न्यायचे घरी. मग माझी आई म्हणायची, अरे काय रे तू नारायणरावांना आमच्याजवळ ठेवतच नाही, लगेच ओढून नेतो. इतकी त्यांची दोघांची दोस्ती आणि हरहुन्नरी असे दोघे. आणि आणखी त्यांची मैत्री वाटायची, कारण माझे जे भाऊ अनंतराव ते इतके संवेदनाशील होते की दिवाळीमध्ये कामगाराच्या वस्तीतल्या मुलांना बोलवायचे, सगळ्यांना गोल वाचवायची, त्यात आमची मुलं असायची आणि सगळ्यांना फटाके वाटायचे, फटाके वाटायची, फराळाचं द्यायचं. इतका हा माणूस संवेदनाशील. आणि त्यामुळे हे गेले अकाली, त्यामुळे म्हणजे फार नुकसान झालं. आमची मुलं म्हणायची आम्हाला एकच मामा आहे आणि ते म्हणजे तात्याचे मामा. मी म्हणायचे नाही रे, सगळे मामा आहेत ना, सगळे चांगले आहेत. नाही नाही, आम्हाला तात्या मामाच पाहिजे, इतक्या ते प्रेम होते. तर मला काय म्हणायचं, स्टेजवर टीका करायची, एकमेकांवर ND Patil तर खूपच टीका करायची, पण त्यांनी कधीही विचार वेगळे असले नाती बिघडवली नाही, एकमेकांवर प्रेम केलं. आणि मला सांगायला अभिमान वाटतं की बहिणी माझी सगळ्यात जास्त माझ्यावर लक्ष होतं, माझ्या संसाराकडे प्रतिभाचं लक्ष होतं. आणि त्यामुळे मला सगळी आठवण येते, त्यामुळे फार दुःख होते. मुलांना एवढंच सांगायचं की बाबा लोकशाही तुम्ही विश्वास ठरवा, या बटाभावनांच्या विचाराला बळी पडू नका. मला लहानपणी आठवतं, उरूस असायचा आणि उरसात आम्ही शिरखुर्मा खायला जायचो. दिवाळीत मुस्लिम मुलं आमच्या घरी यायचे. किती छान वातावरण. आज काय संशय घेतात. याला सुद्धा आम्ही संध्याकाळ झाली की सेवादलात जायचो आणि झेंडा मान करायचो. साने गुरुजींची गाणी म्हणायचो. तर त्यातली दोन गाणी म्हणून मी रजा घेतो. माझा विद्यार्थी आहे चळवळीतला.
अतिशय खरं तर भावनिक वातावरण आहे. माई तुम्ही इकडे या. हॅलो. साने गुरुजींची दुसरी ओळख म्हणजे या महाराष्ट्राने दोन पुरुषांना आई म्हटलं, एक ज्ञानेश्वर माऊली आणि त्यानंतर साने गुरुजी माऊली. माई बसता का तुम्ही? तर त्या साने गुरुजींनी लिहिलेली ही दोन गाणी, एक गाणं आहे ते प्रेमाचं तत्वज्ञान सांगणारं आणि दुसरं गाणं आहे ते क्रांतीचं तत्वज्ञान सांगणारं. कारण हे जे वातावरण आहे हे भावनिक आहे, मायेचं आहे, प्रेमाचं आहे, परंतु या मायेच्या शेल्याला जेव्हा क्रांतीची झालर लागेल तेव्हाच खऱ्या अर्थानं महाराष्ट्र धर्माची पुन्हा एकदा पुनः प्रतिष्ठापना आपण करू शकणार आहोत. त्यामुळे हे गाणं, ही दोनच गीतं आपण गाणार आहोत. हे एक प्रेम गाण आणि एक क्रांती गाण आपण सर्वांनी मिळून गाऊया आणि आपल्या सर्वांमध्ये ते चैतन्याचं स्फुरण चढू दे अशी विनंती मी या ठिकाणी करतो.
आणि या गाण्यापासून योग्य तो बोध घ्या आणि हे बीजेपीला चिडून टाका. विषय आहे सगळ्या सत्यानाश कॅन्सर येतो. तर या गाण्यातला अर्थ समजून घ्या आणि आम्ही मग जातो. कोणतं गाणं?
पहिला आपण खरा तो एकची धर्म ही प्रार्थना गात आहोत. माझी आपणा सर्वांना देखील विनंती आहे की आपणही आमच्यासोबत हे एक प्रेमगीत गायन करावं. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे दीन अतिपतित, जगी जे दीन पद दलित, तया जाऊन उठवावे जगाला प्रेम अर्पावे. सदा जे आर्त अतिविकल, जयाना गांजती सकल, तया जाऊन हसवावे जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकरे सारी, तयाना सर्व ही प्यारी, कुणाना तुच्छ लेखावे जगाला प्रेम अर्पावे. असे हे सार धर्माचे, असे हे सार सत्याचे, परार्था प्राणही द्यावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे.
हे दुसरं गीत आहे साने गुरुजींचं आहे आणि प्रभात फेऱ्या काढताना आम्ही स्वातंत्र्याच्या वेळेला पूर्वी त्यावेळेला आम्ही हे गाणं म्हणायचो आणि मुठी आवळून म्हणायचो. आणि या गाण्याची आता खूप गरज आहे. चला.
आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. शेतकऱ्यांच्या राज्यासाठी, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. किसान मजूर उठतील, कंबर लढण्या कसतील. किसान मजूर उठतील, कंबर लढण्या कसतील.
एकजुटीची मशाल घेऊन, एकजुटीची मशाल घेऊन,
पेटवतील हे रान, पेटवतील हे रान. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. कोण आम्हा अडवील, कोण आम्हा रडवील, कोण आम्हा अडवील, कोण आम्हा रडवील. अडवणूक करणाऱ्यांची, अडवणूक करणाऱ्यांची उडवू दाणादाण, उडवू दाणादाण. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. शेतकऱ्यांची फौज निघे, हातात त्यांच्या बेडी पडे. शेतकऱ्यांची फौज निघे, हातात त्यांच्या बेडी पडे. तिरंगी झेंडे घेती जाती, तिरंगी झेंडे घेती जाती. स्वातंत्र्याचे गान, स्वातंत्र्याचे गान. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. पडून ना राहू आता, खाऊ ना आता लाथा. पडून ना राहू आता, खाऊ ना आता लाथा. शेतकरी अन काम करी, शेतकरी अन काम करी, मांडणार हो ठाण, मांडणार हो ठाण. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता पेटवू सारे रान. इन्कलाब भारतीय संविधानाचा
जिंदाबाद. विजय असो.